जे पोलीस भरतीच्या एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, ठीक आहे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. मित्रांनो, दोन हजार चोवीसची जी तुमची पोलीस भरती आहे ती लवकरात लवकर येणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या महिन्यात तुमची भरती येणार आहे, तर मित्रांनो एक तारीख आलेली आहे, त्या संदर्भात पण आपण महत्त्वाची माहिती बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर आपण व्हिडिओला आता सुरुवात करूया. बघा मित्रांनो पुढे. तर मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही, राज्यात सतरा हजार पोलिसांची मेगा भरती जी होणार आहे ते मार्चच्या पहिल्या आठवड्यात जाहिरात येण्याची अपेक्षित म्हणजे जाहिरात येईल मित्रांनो, ठीक आहे, अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. तर ठीक आहे, तर मित्रांनो बघा, मार्चचा पहिला जो आठवडा आहे, ठीक आहे, आता फेब्रुवारीचा एंडिंग झालेलाच आहे, समजून घ्या आता. तर मित्रांनो बघा, मार्चच्या पहिल्या आठवड्यात आता काय माहिती येते काय नाही, तर आता आपल्याला जाहिरातची विषय माहिती मिळालेली आहे. त्यामुळे जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे आणि आनंदाची बातमी आहे. म्हणजे काही विद्यार्थ्यांना असं वाटत होतं की भरती येणार आहे की नाही येणार. मित्रांनो, शंभर टक्के तुमची भरती येणार आहे. तुम्ही फक्त परफेक्ट असा तेवढी तुम्ही प्रॅक्टिस करा आणि तेवढं तुमचंही मेहनत पाहाल फक्त, ठीक आहे. मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. पोलीस भरती संदर्भात असो, राज्यात शासकीय नोकर भरती संदर्भात मी तुम्हाला नवीन माहिती आणि नवीन अपडेट सर्वप्रथम आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, ठीक आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमच्या काही जास्ती टाईम घेणार नाही मी, ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.